गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहे कदन्ताय वक्रतुण्डाय गौरे धीमहि प्रजेशा जल्लोष वर्दीतील दर्दीचा उत्साहात संपन्न अभिनेता स्वप्नील जोशींच्या उपस्थितीत भावनिक क्षण नवी मुंबई सिडको ऑडिटोरियम वाशी येथे जल्लोष वर्दीतील दर्दीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी नवी मुंबई पोलीस दलातील कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी सादर केलेल्या गीत संगीत नृत्याने वातावरण भारून गेले

कार्यक्रमाला पाहुणे म्हणून आलेले अभिनेता स्वप्नील जोशी यांनीही या उत्साहात सहभाग घेतला स्वप्नील जोशींनी भावनिक होत सांगितले हे या कार्यक्रमाचे दुसरे वर्ष आहे गेल्या वर्षीही मी या कार्यक्रमाला उपस्थित होतो पण आज मला इथे पाहुणा म्हणून नव्हे तर या परिवाराचा एक घटक म्हणून आल्यासारखे वाटत आहे पुढच्या वर्षी देखील मी नक्की येईन जल्लोष वर्दीतल्या दर्दींचा मी आज इकडे नवी मुंबई उपस्थित आहे फार भारी वाटतंय आदरणीय सर त्यांची संपूर्ण टीम मला मोठ्या भावासारखे असणारे आदरणीय तिरुपती गारणे सर सगळीच लोकं मागच्या वर्षी मी या कार्यक्रमाला लावतो हे कार्यक्रमाचं पण दुसरं वर्ष आहे आणि माझ्या येण्याचं पण हे दुसरं वर्ष आहे मागच्या वर्षी मी इतका आ, प्रभावित झालो होतो आणि इतका मला आनंद आला होता जेन्युनली की आ, मी पाहुणा राहिलो नाही मी परिवाराचा भाग जगण मी त्यांना म्हटलं की मी पुढच्या वर्षी नक्की येईन आणि काय आपण त्याला मी म्हणजे मला लक्षात होतं आणि मला सरांनी सांगितलं तिरुपती सरांनी आणि मी आणि सगळं करून यावर्षी आवर्जून आलो आहे कारण इतका उत्साह इतका वेल ऑर्गनाइज्ड शो थक्क व्हायला होतं आपल्या सगळ्या पोलीस बांधवांना भगिनींना बघून त्यांचं गाणं त्यांची त्यांचं नृत्य त्यांची कला त्यांचं सादरीकरण त्यामागचं फॅशन आणि ज्या पद्धतीने हा शो ऑर्गनाइज होतो खरंच कमाल आहे या सगळ्या पोलीस बांधवांना माझा सलाम त्यांच्या कामाला त्यांच्या कार्याला माझा सलाम या कार्यक्रमाला या उपक्रमाला माझा सलाम आणि मला इथे बोलवल्याबद्दल मी संपूर्ण नवी मुंबई पोलीस खात्याचे आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र फरकपेक्षा मी असं म्हणेन की गेल्या वर्षी तुलने वर्षीच्या तुलनेत या वर्षीचा कार्यक्रम जास्त दिमाखदार जास्त आखीव रेखीव आणि जास्त क्रिस्प आणि टाईट आहे म्हणजे काही काही सादरीकरण असं म्हणून पाहिलं तर चांगल्या अर्थाने असं वाटत नाही की पोलीस किंवा हौशी कलावंत सादर करतात असं वाटत नाही असं वाटतं प्रोफेशनल लोक डान्स करत आहेत किंवा प्रोफेशनल लोक गाणी म्हणतात किंवा प्रोफेशनल लोक नृत्याविष्कार दाखवत आहेत किंवा वाद्य वाजवत आहेत हे इतकं भारावून टाकणार आहे इतकी पॉझिटिव्हिटी इतकी ऊर्जा सगळ्यांच्या फॅमिलीज आल्या आहेत सगळ्यांच्या फॅमिलीज शिक्त्या टाळ्या जल्लोष गुंडाट म्हणजे खऱ्या अर्थाने कार्यक्रमाचं जे नाव आहे जल्लोष तो जल्लोष मला स्वप्नील जोशींच्या या, या शब्दांनी उपस्थितांच्या मनात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली पोलिसांच्या कर्तव्याप्रती असलेली निष्ठा आणि त्यांच्यातील कलागुणांचा संगम या कार्यक्रमातून पाहायला मिळाला स्वप्नील जोशींच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला आणखी एक वेगळा आयाम मिळाला या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील